हिवाळ्यामध्ये मिळणाऱ्या भाज्यांपैकी ही एक भाजी ती म्हणजे चपटी वालपापडी. तर ह्याची सुकी भाजी खूप छान लागते, सोबत जर मिरचीचा ठेचा असेल तर अधिकच उत्तम. तर नक्की बनवून बघा. नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चपट्या वालपापडीची भाजी कशी बनवायची ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कारण ही वालपापडी आहे ती आपल्याला बाकीच्या सीझनमध्ये कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळते. हिवाळ्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या येतात, त्यामधलीच ही एक चपटी वालपापडी. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण चपट्या वालपापडीची सुकी भाजी कशी बनवायची ती पाहणार आहे. कारण ह्याला चपटी वालपापडी का म्हणतात, कारण ह्या ज्या शेंगा आहेत थोड्या रुंद पण असतात आणि उंचीला पण थोड्या जास्त असतात. तर काय करायचे, शेंगा आपल्याला आहे त्या निवडून घ्यायचे आहेत. निवडून म्हणजे काय करायचं, दोन्ही साईडच्या ज्या शिरा आहेत त्या अशा पद्धतीने मी जसं दाखवते त्या पद्धतीने पहिल्या काढून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडनं काढून घ्यायच्या. नाही काढल्या तर काय होतं, भाजी आपण खातो त्यावेळी कचकच लागते दाताखाली, म्हणून अशा शिरा काढून घ्यायच्या आणि शेंग ओपन करून बघायची, जेणेकरून आतमध्ये आळ्या वगैरे नसू नये. कारण पावटा घेवडा जे काय असेल त्याच्यामध्ये आळ्या असतातच, मध्ये मध्ये लक्ष द्यायचं म्हणून व्यवस्थित निवडून अशा पद्धतीने मोडून घ्यायचं. आणि ही भाजी एकदम सिंपल जेवढी बनवाल ना तेवढी छान लागते. तर मी आता ही अशा पद्धतीने निवडून घेते. आणि हे कधीतरी ही भाजी पाहायला मिळते, बाकीचा घेवडा तर नेहमी तुम्हाला 12 महिने पाहायला मिळेल, पण ही कधीतरी पाहायला मिळते, जास्त करून हिवाळ्यामध्ये दिसतात ह्या भाज्या. तर नक्की खाऊन बघा ही भाजी, एकदम सिंपल पद्धतीने बनवा आणि खाऊन बघा. आपली दुसरी जी वालपापडी असते तर त्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहे, ती लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा बघा आणि अशा पद्धतीची वालपापडीसुद्धा बनवून बघा. सगळ्या शेंगा अशा पद्धतीने मी मोडून घेतलेल्या आहेत. आता आपण हिची भाजी कशी बनवायची ती पाहणार आहे. एक बाउल झालेला आहे पाव किलोमध्ये आणि गॅसवरती कढई ठेवायची. कढईमध्ये तेल घ्यायचं, 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की मग आपण बाकीचे साहित्य ॲड करणार आहे. इथे मी पाव टीस्पून मोहरी घेतलेली आहे आणि पाव चमचा जिरे घेतलेले आहेत. तेलामध्ये छान मस्त फुलू द्यायचे आहेत. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान अशी तडतडलेली आहे. आता यामध्ये मी ॲड करणार आहे त्या म्हणजे लसूण पाकळ्या. तर 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेत आणि ठेचून घेतलेला आहे लसूण. तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. लसूणही तेलामध्ये छान भाजून झालेला आहे. लसूणचा कलर चेंज झाला. जे आपण आता पापडी घेतलेली होती निवडून ते तेलामध्ये भाजून घ्यायचे.
4 ते 5 मिनटं हा घेवडा आपण तेलावरतीच परतून घेतलेला आहे. म्हणजे गॅस स्लो करायचा आणि त्याच्यावरती परतून घ्यायचा आहे. त्याच्यावरती चवीनुसार मीठ टाकायचं. मिठामुळे पटकन शिजतो आणि पाणी सुटतं, त्यामुळे ह्या भाज्या शिजतात पटकन. मध्ये मध्ये चेक करायचं जेणेकरून खालून जळू नये भाजी. आणि गॅस स्लो ठेवल्यावर ही भाजी पटकन शिजते वाफेवरती. भाजी स्लो गॅसवरती आपण शिजवून घेतली, म्हणजे पूर्ण शिजली नाही आहे. आता त्याच्यामध्ये आपण पावडर मसाले ॲड करायचे. पावडर मसाल्यामध्ये फक्त मी हळद घेतलेली आहे पाव टीस्पून आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. जो तुमच्या घरी मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. परतवायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं ही भाजी पुन्हा एकदा आपण स्लो गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. आता परतून घ्यायची आणि एकतर यामध्ये तुम्ही ओल्या खोबऱ्याचा चव टाकू शकता किंवा जाडसर वाटलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि जाडसर असे मिक्सरला वाटण करून घ्यायचं. जसं तुम्ही साबुदाण्याच्या खिचडीला शेंगदाणे वापरताना कूट, तसं जाडसर करून घ्यायचं आहे. परतून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. परतून घ्यायचं आणि फक्त एखादा मिनिट आता गॅसवर ठेवायचं आहे. मग आपली ही भाजी तयार होणार आहे. आणि हिवाळा स्पेशल मी भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत. सर्वांचे लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती मिळणार आहे, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा बघा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक आणि शेअर करा. झाकण ठेवून आपण 1 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. तयार झालेली आहे आपली ही चपट्या घेवड्याची भाजी. तर नक्की ट्राय करून बघा, किती सुंदर वाटते बघा. तर नक्की करा आणि टिफिनसाठी अशी भाजी तुम्ही नक्की घेऊन जावा. घरी पण गरमागरम ज्वारीची भाकरी किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. आजची रेसिपी कशी वाटली ती पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लास्टपर्यंत हा पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त छान छान रेसिपीसोबत.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची चपट्या वालपापडीची सुकी भाजी? आवडली असेल तर नक्की ह्या सीझनमध्ये बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूचं बेल आयकॉन आहे, त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.